गणपती बाप्पा. तर बघा विद्यार्थी मित्रो, आज आपण क्षेत्रभेटीच्या निमित्तानं आपल्याच गावातील मुक्काम पोस्ट झरेवाडी या हॉटेलला आपण सर्वांनी मिळून भेट दिलेली आहे. कुठलं हॉटेल आहे?
आणि या हॉटेलचे सर्वेसर्वा मालक आपल्याच गावातील तरुण होतकरू असे गिरीश शितप सर आहेत. कोण आहे? हा, तर तुम्हाला त्या संदर्भात सर माहिती देतीलच. एवढं मोठं हॉटेल निर्माण करणं, त्याच्या पाठीमागे प्रचंड मेहनत आहे आणि ती मेहनत तुम्हाला दिसावी यासाठी तुम्हाला या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या गावचे सन्माननीय उपसरपंच महोदय देवेंद्र सनगरे साहेब, शाळेच्या अपग्रेड मुख्याध्यापिका बगाडे मॅडम, शाळेच्या पदवीधर शिक्षिका यादव मॅडम, त्याचबरोबर गिरीश शितप यांचे पिताश्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मंडळी, विद्यार्थी मित्र, तुम्ही इथं आता काय काय बघाल तुम्हाला सर माहिती सांगतीलच, पण आसपासचा परिसर बघा. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची सोंगं लावलेली आहेत नमनातली, ती बघा. परिसर कसा वाटतो ते बघा, अगदी किचन बघा, वरचा माळा बघा, सगळ्या गोष्टी बघा आणि त्या गोष्टी तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहून काढायच्या आहेत. काय हॉटेलचं नाव आहे या? कुठे हॉटेल आहे? झरेवाडी. म्हणजे कोणत्या कोणाच्या गावात आहे? तुमच्याच गावात आहे. ओके, तर आपलं सगळ्यांचं गिरीश सरांनी स्वागत केलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी हॉटेलमध्ये येण्यास परवानगी दिली आणि मुलांना चांगल्या प्रकारे पुढे माहिती देणार आहोत आपण. तर त्याच्या अगोदरच मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि एकदा गिरीश सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ देत रे.
नमस्कार. आज मुक्काम पोस्ट झरेवाडीमध्ये केंद्रशाळा झरेवाडीच्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग क्षेत्रभेट व्हिजिटसाठी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम मुक्काम पोस्ट <clears throat> झरेवाडी परिवारातर्फे केंद्रशाळेच्या मुख्याध्यापिका बगाडे मॅडम आणि गोसावी सर आणि सर्व शिक्षक वर्ग, आज उपसरपंचसुद्धा देवेंद्र सनगर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर सरांनी मला सांगितलं की आपण या हॉटेलविषयी थोडक्यात या सर्व विद्यार्थ्यांना माहिती द्या. हे हॉटेल म्हणण्यापेक्षा आपल्या कोकणातील एक पिंजरी चारपाकी घर आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटक आणि खवय्यांचं आदरातिथ्य करण्याच्या दृष्टीनं त्या पद्धतीची बैठक व्यवस्था आणि सर्व इंटेरियर त्या पद्धतीने आम्ही बनवलेलं आहे. आज कोकणात आल्यानंतर ओटी पडवीचं घर ग्रामीण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जो ओटीवरती पाहुण्यांचा पाहुणचार केला जातो, त्या ठिकाणी त्यांना जेवण दिलं जातं किंवा काय जे काय असेल ते ओटीवरती केलं जातं. पडवीत बसून तुम्ही नाश्ता किंवा न्याहारी तो पटकन करून तुम्ही जाऊ शकता. तर आपण घोंगडीवरती बसून पाटावरती ताट ठेवून त्या पद्धतीची बैठक व्यवस्था आपण या ठिकाणी ओटीवरती केलेली आहे. तर सोबत पडवीमध्ये आपण टेबल आणि खुर्च्या ज्या आपण आपल्या पारंपरिक लाकडापासून बनवलेल्या आहेत, तर त्या पद्धतीची सिटिंग अरेंजमेंट आपण पडवीमध्ये केलेली आहे. या ठिकाणी ही जी काय सोंगं लावलेली आहेत, तर कोकणातील एखाद्या सोंगाड्याचं घर कसं असू शकतं, तर त्या पद्धतीने सोंगं. मला वाटतं आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गावच्या नमुन्यामध्ये सोंगं बघितलेत ना?
तर ही तीच सोंगं त्याच पद्धतीनं बनवून एखाद्या सोंगाड्याचं घर कसं असू शकतं, गावातील कलाकार नमानामध्ये काम करणार त्याला कलाकार म्हणण्यापेक्षा सोंगाडी म्हटलं जातं आणि त्या सोंगाड्याचं घर कसं असू शकतं त्याचं आम्ही इंटेरियरसाठी वापर केलेला आहे. आणि एका खुंटीवरती टांगून ठेवलेली सगळी सोंगं आणि त्याचं हे घर आणि त्याच्या घरात केला जाणारा पाहुणचार अशा पद्धतीची ही हॉटेलची अंतर्गत रचना केलेली आहे. तर आपणा सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा. आपण या ठिकाणी आलात, आमच्या हॉटेलला व्हिजिट दिली, माहिती घेतली, त्याबद्दल सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. Thank you. नमस्कार. मुक्काम पोस्ट झरेवाडी म्हणजेच कोकणातील एक ग्रामीण भागातील आदरातिथ्य. या हॉटेलमध्ये आम्ही जी बैठक व्यवस्था केलेली आहे, मुळात ह्या हॉटेलची रचनाची एक मला पिंजरी घराची, म्हणजे जे कोकणातील ग्रामीण भागामध्ये पिंजरी घर असतं त्या पद्धतीची रचना या ठिकाणी केलेली आहे. उटी पडवीचं बैठक व्यवस्था म्हणजे उटीवरती घोंगडी आणि त्या पाट आणि पाटावरती ताट ठेवून आपल्या गावामध्ये पाहुणचार केला जायचा, त्या पद्धतीची बैठक व्यवस्था उटीवरती केलेली आहे. तर पडवीमध्ये तुम्हाला पटकन न्याहारी करून नाश्ता करून जाता यावं अशी टेबल आणि खुर्चीची बैठक व्यवस्था आपण पहिले पडवीमध्ये केलेली आहे. त्याचसोबत आपलं बाकीचे जे इंटेरियर आहे हे सर्व एखाद्या सोंगाड्याचं घर कशा पद्धतीनं असू शकतं त्या पद्धतीचं आपण इंटेरियर या ठिकाणी केलेलं आहे. की एखादा सोंगाडी आल्यानंतर स्वतःची सोंगाडी कोणाला म्हणतात, तर गावामध्ये नमन खेळांमध्ये काम करणारे जे कलाकार असतात तर त्यांना ग्रामीण भाषेमध्ये सोंगाडी म्हटलं जातं. तर सोंगाडी आल्यानंतर त्याची जी सोंग आहे ती सोंगं भिंतीच्या खुंटीवरती टांगून ठेवलेली असतात आणि त्याचं घर कसं असू शकतं अशा पद्धतीचं इंटेरियर आणि त्या गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी जे पदार्थ देतो हे पदार्थ गावठीचं चिकन असेल, मिरगाची कोंबडी असेल किंवा दगडफोडणीचं मटण असेल, चुलीवरचं मटण असेल, पानगा असेल, अशा ज्या काही आंबीळ असेल, अशा ज्या काही गावातल्या ज्या प्रॉपर ज्या पद्धतीनं बनवल्या जातात, म्हणजे चुलीवरती असेल, त्याच्या बनवण्याच्या पद्धती असतील, त्याचे मसाले असतील, तर त्या पद्धतीनं आम्ही आमचे हे पदार्थ या ठिकाणी. आणखीन एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की आपल्या कोकणातील ग्रामीण भागातलं एक अस्सल पारंपरिक पदार्थ पानगा, जी 50 ते 60 वर्ष जुनी रेसिपी आहे आणि ती आता नामशेष झालेली आहे. आज चिकन, मटन, फिश म्हणजे मासे असतील ते अधिक काळ टिकवून ठेवण्यासाठी आपल्याकडे फ्रीज उपलब्ध आहे, पण पहिल्या काळामध्ये फ्रीज नसतानासुद्धा ते पदार्थ अधिक काळ कसे टिकवून ठेवले जायचे त्याची एक पद्धत आहे पानगा. तर तो पानगा आपण महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाच्या अंतर्गत झालेल्या स्पर्धेमध्ये आपण सादर केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून त्याला फर्स्ट प्राईज म्हणजे सर्वोत्तम असं प्राईज मिळालेलं आहे आणि महाराष्ट्राचा मास्टर शेफ हा पुरस्कार आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मिळालेला आहे. तर तो पदार्थही तुम्हाला या ठिकाणी आमच्या मुक्काम पोस्ट झरेवाडीमध्ये त्याची चव चाखता येणार आहे.